ले मित्रांनो, प्युअर गावरान बैल आहेत आणि एकच नंबर काम करतात. तुम्हाला काम दाखवायचं का? तर हे पहा, आपली ही हळद आहे आणि ती बी जमिनीवरची हळद आहे. हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे माती लागलेली आहे हळदीच्या बुडाला. दोन्ही कुणबी उभाट्या आऊत, उभाट्या ओखर आणि उभाट्या दांडा पाडले आहेत. हे पहा, हळद कशी आपली एक नंबर. अशाच प्रकारे आपले बैल पण एक नंबर आहेत. हे पहा, एक हे सर्जा आणि एक आहे राजा. असे बैल असायला दानत लागते, नशीब लागते मित्रांनो. हे पहा कसे बैल आहेत आपले, कसे खातात पहा डबल. काही येऊ द्या, गाजर गोंडा असं का काही असो, काही पण खातात. आणि मित्रांनो, उगीच नाही होत हवा, लाखान खर्च करावं लागते भावा. दोन्ही बैलाचा जोड फक्त 1,25,000चा आहे. प्युअर गावरान बैल आहेत पहा, प्युअर गावरान. कामाला पण गावरान तडका आहे. हे पहा कसे बैल आहेत, टकाटक असे बैल लागतात. चर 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 वडा आहेत. आणि हे पहा, आता एकर 1.5 एकर हळद होती पहा, 2 घंट्यात पालशी पाडली. 1 घंटा पाळी आणि 1 घंटा कोळप. पाहू शकता, ही पहा कशी हळद बी एक नंबर क्वालिटीची आहे. आणि हे पहा, आपल्या खाली केळी आहेत. आता इथं वड्याच्या वरून मी बैल चालवलो, कारण की दिवसभर काम केल्यानंतर बैलाच्या पोटभर खायला असलं पाहिजे. जर खायला नसलं तर बैल कमजोर होत असतात. बैलाची सोय असली तरच बैल काम करीत असतात. पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपले बैल आहेत. तुमचे बैल कसे आहेत कमेंट म्हणून सांगा. आणि पहा कसं आपला सर्जा खातो, खर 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 खातो. आणि ते पहा, ते काटे खायला. अरे कामाला आडमुठ जसे तसेच खाण्याला बी आडमुठ आहेत. खतरनाक विषय आपला. ते पहा काटे खायला येडं. हे पहा, काही खातात हो, काही टाका तुम्ही याच्या पुढं. आणि हे पहा, आपली हळद बी हिरवी गार आहे लगे. तुम्ही वाटायली पण काय कमी नाही, कमरेत खाली वाढली आपली. आता तिला खत बी टाकलं आहे आपण आणि दांडा बी मारलेत, जेणेकरून आता पाऊस पडला तरी खत वाहून जात नाही, नाही तर आपलं खत वाहून जात होतं. आणि बैल म्हणजे बैल असे तो एक नंबर बैल आहेत. तुम्ही फक्त नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एक कमेंट करा आपल्या प्युअर बैलासाठी. हे पहा, सूर्यामुळे दिसेना तुम्हाला. हे पहा, आपल्या बैलाचं काम पाहून शेजारी जायला लागतात. उगाच नाही होत हवा. आपले बैल लागले तर उभाट्या चरायला आणि शेजारी लागले जायला. एकच नंबर काम असते आपलं, एकच नंबर. पहा आता हे बैल कसे पोट खाली गेलेलं आहे ना, अजून घंट्यात पहा तुम्हाला व्हिडिओ करून म्हणजे दाखवतो. बूम होतात बूम, इतके खातात ती. बूम म्हणजे की याची म्हशी काय बैलापुढं फेल आहेत आपल्या. पहा कसं काही पण खायला बैल, काही पण. मित्रांनो, शेतकऱ्यांची बैलजोडी एक नंबर असन आणि शेतकरी एक नंबर असन तर दिवसात किती बी काम होते, किती बी. तर विषय असो जाऊ द्या काही बी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.